पाखरांना ठाऊक असतं, बाजारात गळा विकून आपलं स्वर गाणं कधीही गाता येत नाही. सोन्याच्या पिंजऱ्याला पंख विकून आभाळाच्या जवळ कधी जाता येत नाही. म्हणून प्रेक्षकांच्या मनमुराद आनंदासाठी एकदा अवश्य संधी द्या. बुकिंग चालू. 2024 मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारा सोनाली_पाटील नाशिककर प्रस्तुत क्रेझी ब्लास्ट नाईट ऑर्केस्ट्रा. हिंदी, मराठी, लावणी, बंजारा, तेलगू, भोजपुरी, आदिवासी, गोंडी गीतांचा जबरदस्त नजराना खास गणपती उत्सव आणि नवरात्र उत्सवासाठी. संपर्क 8411097090. कार्यक्रम तुमचा, लक्ष आमचे. टीप: महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार प्रोग्राम फक्त 3 तासांचा असेल. नवस्वराज्य न्यूज मीडिया मुख्य संपादक सचिन वैद्य. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 7798775638, 7558775638.